लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला मोठं यश लाभलेलं आहे. काय म्हणतंय लातूर सर? आमदार अमित देशमुख आपल्यासोबत आहेत.
हात म्हणतंय लातूर, हात म्हणतंय लातूर.
भाजपाने प- ही निवडणूक जी आहे ती प्रतिष्ठेची केलेली होती. काय म्हणतंय लातूर हे स्लोगन घेऊन ते उतरलेले होते. त्याचबरोबर अ, भाजपाचे जे अ, अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जे काही वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा फटका, जबरदस्त फटका लातूरमध्ये बसला असं दिसतंय.
नाही, राजकारणामध्ये राजकारणाचा स्तर हा सगळ्यांनी म्हणजे खालावता कामा नये. राजकारणाचा स्तर आपण जर राखला तर मला असं वाटतं ते महाराष्ट्राची संस्कृती आहे. भारतीय जनता पक्षाकडनं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या संदर्भाने जी वक्तव्य झाली यामुळे लोकभावना दुखावल्या. लातूरातच नाही तर महाराष्ट्रभर तीव्र प्रतिक्रिया लोकांनी व्यक्त केल्या. आणि जेव्हा जेव्हा असं होतं एखाद्या ठिकाणी तेव्हा तेव्हा मग लोक मतदानातून व्यक्त होतात आणि आता मतदानातून व्यक्त लोक झाले हे आपल्याला निकालातून दिसून येतं.
एवढी अपेक्षा नव्हती, ब- म्हणजे काँग्रेस सत्तेत येईल असं वाटत होतं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना देखील, मात्र त्यापेक्षा जास्त यश मिळालं.
हे मला असं वाटतं काँग्रेस वंचित बहुजन आघाडी हे एक नवं समीकरण मला वाटतं लातूरनं स्वीकारलं. काँग्रेस वंचित बहुजन आघाडीतल्या नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्तम समन्वय राहिला. काँग्रेसच्या नेत्यांमध्ये आणि उमेदवारांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये हा उत्तम समन्वय असल्यामुळं हे सगळं शक्य झालं. आणि मला असं वाटतं की आम्ही सुरुवातीपासूनच म्हणजे लढायचं हे ठरवलं होतं. आम्ही लढलो आणि जिंकलो.
मंत्री बाबासाहेब पाटील, आमदार संजय बनसोडे, आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, आमदार रमेश कराड हे सगळे प्रचाराला आले आणि अमित देशमुख जिंकले.
हेच लातूर चं गमक आहे. आणि मला असं वाटतं किमान या पुढं यातनं ते सगळे बोध घेतील आणि म्हणजे एवढं तीव्रतेनं ते लातूरवर आसूड उगवणार नाहीत अशी अपेक्षा आहे.
अमित देशमुखांची भाषणं आम्ही ऐकली निवडणुकीच्या दरम्यान, शेरो शायरी आणि फटकेबाजी होती. मेरे हमारे अंगने में तुम्हारा क्या काम है, यारो यारों से गद्दारी नहीं आणि गद्दारों से यारी नहीं. आता कोणती शायरी?
मला असं वाटतं मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है.
Mahendra Jondhale, T V nine Marathi, Latur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.